सुटला सुटला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. इकडे एक बाद झाला, तिकडे दुसरा बाद झाला, इकडे तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. आणि पलीकडं भालू ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक सव्वीस चा निकाल, सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सागर सेठ मोरे, अक्षय सेठ मोरे दिघंची, बाबू सेठ माने घरणिकी ही गाडी सेमीला पात्र. विजय या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.